नवे जुने दानवाड येथील पूर परिस्थितीची खासदार धैर्यशील माने यांनी केली पाहणी. आज नवे जुने दानवाड येथील दूधगंगा कृष्णा नदीस आलेल्या पूर परिस्थितीची पाहणी करण्याकरिता खासदार धैर्यशील माने यांनी प्रत्यक्ष भेट देऊन ग्रामस्थांची विचारपूस केली.
दानवाड हे गाव कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचं गाव असून प्रामुख्याने कृष्णा नदी ही सर्व उपनद्यांना घेऊन अखेर दूधगंगा नदीत सामावून कर्नाटकमध्ये अखेरचा प्रवेश करते. त्यामुळे येथील पाणी निचरा प्रामुख्याने इतर गावांच्या तुलनेत लवकर होत नाही. तसेच उन्हाळ्यात दूधगंगा नदी ही कोरडी पडते. या सगळ्याचा विचार करता केंद्र व राज्य शासन स्तरावर या मतदारसंघाचा खासदार म्हणून मी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. या प्रसंगी ॲडव्होकेट राहुलराज कांबळे, नवे दानवाडचे सरपंच CD Patil, जुने दानवाडचे सरपंच राजश्री तासगावे, रामराज पाटील, कृषी सहाय्यक भमाने, डॉक्टर अनिसा नधाप, आरोग्य सेवक दिलीप आटपाळे, नवे जुने दानवाड गावातील ग्रामपंचायत सदस्य सदस्या, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह दोन्ही गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, दानवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.